राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे दोघेही आज वर्धापन दिन साजरा करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. याच पार्श्वभूमीवर अजित पवार पक्ष माटुंग्यातल्या षण्मुखानंद हॉटेलमध्ये आपला वर्धापन दिन साजरा करणार आहेत, तर शरद पवार अहमदनगरमध्ये इथे वर्धापन दिन साजरा करणार आहेत. मनोज जरांगे पाटीलांच्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. सगळे सोयरे कायद्याच्या मागणीसाठी जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केलंय. डॉक्टरांचं पथक सतत त्यांची तपासणी करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोस्टल रोडच्या दुसऱ्या मार्गिकेची पाहणी करणार आहेत. पाहणी केल्यानंतर कोस्टल रोडची दुसरी मार्गिका जी मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंत जाते ती उद्यापासून प्रवासासाठी खुली करण्यात येणार आहे. पुणे पोर्शे कार अपघातावेळी अल्पवयीन आरोपी मुलाच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी आरोपी शिवानी अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांना आज पुन्हा कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपत असल्यामुळे त्यांना आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांनी माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या रेकॉर्डशी बरोबरी केली आहे. शपथ घेण्याआधीच नवीन टीमसोबत पंतप्रधान यांनी 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार केलाय. तर सर्व मंत्र्यांना आणि खासदारांनाही 5 वर्षाचा ॲक्शन प्लॅन तयार करायला सांगण्यात आलाय. अमित शहा यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
शाह ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
दिल्लीत राष्ट्रपती भवनात दिमाखदार शपथविधी सोहळा पार पडला. राजनाथ सिंह यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
ईश्वर की शपथ लेता हूं,
मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात राजनाथ सिंह यांनी तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली.
विधि द्वारा स्थापित संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
राजनाथ सिंह यांनी याआधी मोदी सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये गृहमंत्री आणि दुसऱ्या टर्ममध्ये संरक्षण मंत्री म्हणून काम केलंय.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
JP Nadda मंत्रिमंडळात सामील झालेत. 20 जानेवारी 2020 पासून ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. याआधी ते जून 2019 ते जानेवारी 2020 पर्यंत भाजपचे कार्याध्यक्ष होते.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
निर्मला सीतारामन यांना दुसऱ्यांदा मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची संधी मिळाली आहे.
In the name of God, that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will finish faithfully.
Sitharaman यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. त्याआधी Modi मंत्रिमंडळात अर्थमंत्री होत्या. यावेळी त्यांना कोणती कोणती जबाबदारी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Narendra मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली.
ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये प्रदेशाचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनाही मोदी सरकारमध्ये स्थान देण्यात आलंय. शिवराज चौहान यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाची शपथ घेतली.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
राष्ट्रपतींनी त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आहे.
मैं संघ के
तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदींनी शपथ घेतल्यानंतर ज्योतिरादित्य सिंधिया यांना त्यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
ज्योतिरादित्य माधवराव सिंधिया ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित।
ज्योतिरादित्य हे दुसऱ्यांदा मोदी सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री बनलेले आहेत. भाजप नेते किरेन रिजिजू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारमध्ये केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली.
शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
अरुणाचल प्रदेशच्या पश्चिम मतदारसंघातून ते खासदार आहेत आणि ही लोकसभा निवडणूक 1 लाखांहून अधिक मतांच्या फरकाने जिंकली.
मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और
ते 2014 पासून मोदी मंत्रिमंडळात आहेत आणि पंतप्रधानांच्या लुक ईस्ट पॉलिसीमधील एक मजबूत दुवा मानले जातात. डॉक्टर एस जयशंकर यांनीही केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. जयशंकर यांनी याआधी मोदींच्या कार्यकाळात परराष्ट्र मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. अभिनेत्री आणि खासदार कंगना रणावतने मोदींच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावली. ऐतिहासिक शपथविधी सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते.
वो सभी लोग जिन्होंने देश
महाराष्ट्रातील 6 खासदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामध्ये दोघा कॅबिनेट मंत्र्यांचा, एका स्वतंत्र कार्यभार असलेल्या राज्यमंत्र्यांचा तर 3 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. भाजपचे नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनात मोदींचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्याला उद्योगपती मुकेश अंबानी आणि त्यांचे पुत्र अनंत अंबानी यांनी उपस्थिती लावली.
पधारते हुए यहाँ पर भारतीय जनता साक्षी बनने के लिए उपस्थित। उसके पहले सबसे भारत सुपरस्टार रजनीकांत भी इस ऐतिहासिक समारोह
पंतप्रधान पदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी ज्येष्ठ अभिनेते थलायवा रजनीकांत उपस्थित होते. या शपथविधी सोहळ्यासाठी देशभरातील अनेक मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलं होतं.
पुष्प कमल दहल प्रचंड और उसके पहले
नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यासाठी बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान यांनी हजेरी लावली.
समारोह में शामिल हो रहे हैं और जैसा कि हमने शुरू में ही बताया था कि शाहरुख खान इस समारोह में शामिल हो रहे हैं और जैसा कि हमने शुरू में ही बताया था कि
मोदींच्या शपथविधी सोहळ्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे एकमेकांच्या शेजारी बसलेले दिसले.
शाहरुख खान
शपथविधी सोहळ्याला दोघे शेजारी शेजारी बसले होते.
इस समारोह में शामिल हो रहे हैं और जैसा कि हमने।
मीडियाच्या नजरेतूनही हे सुटलं नाही, त्यामुळे या दोघांच्या आसन व्यवस्थेची सध्या जोरदार चर्चा आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर दादरमध्ये भाजपतर्फे जल्लोष साजरा केला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी दादर शिवसेना भवनासमोर फटाके फोडून आतिषबाजी केली, तसंच गुलाल उधळत नाचत गाजत आनंद साजरा केला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आलाय. भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरज धाटे तर आताची पुढची बातमी आपण पाहूया. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर डोंबिवलीमध्ये एकच जल्लोष करण्यात आला. गडा सर्कल परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी नाचत गाजत आनंद साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्याची आतिषबाजी केली, तर कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत शुभेच्छाही दिल्या. दिल्लीमध्ये शपथ ग्रहण समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच चंद्रपुरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शहरातील गिरनार चौकात फटाक्यांची आतिषबाजी केली. मिठाई भरवून कार्यकर्त्यांनी हा आनंद साजरा केला. विकसित भारताच्या संकल्पनेत हा कालावधी मोलाचा ठरेल अशी भावना यावेळी व्यक्त झाली. मोदींच्या शपथविधीनंतर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. हिंगोली शहरात आमदार मुटकुळेंच्या उपस्थितीत त्यांनी एकमेकांना मिठाई वाटली. महायुतीच्या नेत्यांनी औंढा नागनाथ शहरातील राम मंदिरात आरती करत आनंद व्यक्त केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी.
Zee 24 Taas.